एकच ध्यास पंढरपूरचा विकास या अजेंड्याखाली आम्ही पंढरपूर नगर परिषदेला काही जनहितार्थ मागण्या आम्ही केलेल्या आहेत. त्या मागण्याच्या स्वरूपात त्या मागण्याच्या ह्याच्यामध्ये नगरपालिकेने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्या आश्वासनामध्ये जागेमध्ये गाळे, शासकीय जागेमध्ये गाळे बांधण्याचा प्रस्ताव तयार करतो म्हणून दिलं. भाजी विक्रेत्यांना गाळे बांधतो म्हणून त्याचा प्रस्ताव तयार करतो म्हणून पाठवलं, त्यांनी आम्हाला लेखी दिलं आहे. जुन्या शॉपिंग सेंटर नव्याने बांधतो त्यासाठी प्रस्ताव तयार करण्याचे लेखी आश्वासन त्यांनी आम्हाला दिले आणि तक्रार निवारण केंद्र ताबडतोब चालू करतो म्हणून लेखी आश्वासन दिलं आहे. तर सर्व आश्वासनाची पूर्तता दीड महिन्यात त्यांनी केली नाही, म्हणून आम्ही परत पंधरा तारखेपासून हे आंदोलन लावले. आज तिसरा दिवस आमचा आंदोलनाचा आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांना जरी काम होत नसतील तर त्यांनी आपल्या खुर्च्या खाली कराव्या. या अधिकाऱ्यांच्या कामाचा कोणताही आलेख नाही, रेशो नाही. त्यामुळे हे अधिकारी काय करतात, त्यांचं काय काम होऊ नाही तर ना हो, पण यांचा पगार चालू आहे. त्यामुळे यांना कामाचं काही घेणं देणं नाही, त्यांच्या कामाला आलेख नाही, रेशो नाही. त्यामुळे हे बिनधास्त राहतात, कोणतेही काम करत नाही, जनहितार्थी कामं करत नाही. प्रशासन तीन वर्ष तीन साडेतीन वर्षाला नगर परिषदेचं प्रशासन आहे, पण कोणताही विकास करण्याची भाषा ती करत नाही. पंढरपूरचा विकास झाला, जनतेचा विकास झाला तर नगरपालिकेचा विकास होईल. जनतेचा विकास करायचा तर नगरपालिकेमध्ये शासकीय जागेमध्ये सर्वसामान्य जनतेसाठी गाडे, व्यवसायधारकांसाठी गाडे बांधून द्यावे. त्या गाड्यामधून नगरपालिकेला उत्पन्न वाढ होईल. उत्पन्न वाढ किती, की सहा हजार गाळे बांधले, पाच हजार भाडं धरलं तर तीन कोटी रुपये महिन्याला उत्पन्न, बारा महिने छत्तीस कोटी रुपये उत्पन्न. आणि दुसरी मागणी आमची टॅक्स माफी, सर्वसामान्य जनतेला टॅक्स माफी मिळावी. त्यांना नगरपालिकेला वर्षाकाठी पंधरा कोटी रुपये टॅक्स प्राप्त होतो. त्या प्राप्तमध्ये पन्नास टक्के माफ केलं, साडेसात कोटी रुपये माफ करावं लागतात. पण नगरपालिकेने गाळे जर बांधले आणि उत्पन्न वाढ केली तर तो पस्तीस कोटी रुपये नगरपालिका उत्पन्न वाढ होते. याकरता आम्ही या ती तिसरा चौथा दिवस आम्ही प्रशासनासाठी तो आंदोलन केलं, प्रशासनात जाग जाग आणण्यासाठी. नगरपालिका अजून त्यावर कोणती कारवाई करत नाही. त्यांना जर होत नसेल तर त्यांनी खुर्च्या खाली कराव्या. स- संबंधित दुसरे अधिकारी येतील आणि ते काम करतील.
ह्याच्या अगोदर पण ह्याच्या अगोदर पण तुम्ही आंदोलन केलं.
याच्या यापूर्वी दीड महिन्यापूर्वी आम्ही आंदोलन केलं, त्यामुळे त्यांनी आम्हाला या सगळ्या गोष्टी आश्वासन दिलेलं आहे, लेखी स्वरूपात आश्वासन आम्हाला पत्र दिलेलं आहे. तर त्यावर कोणती कारवाई केली नाही म्हणून आम्ही परत त्यांना पत्र देऊन परत उपोषणाला बसलो, आंदोलनाला बसलो.
ह्याच्या पुढची दिशा काय असेल तुमची?
आता उद्याच्याला palakmantri पंढरपूर येणार, त्यांना आम्ही इथं बसून काळे झेंडे दाखवणार.
आम्ही ज्या नगरपालिकेला ज्या सात मागण्या अ, केलेल्या आहेत त्यामधल्या अ, भरपूर म्हणजे तक्रार निवारण केंद्र हा एक मेन महत्त्वाचा मुद्दा आहे. तक्रार निवारण केंद्र जर झालं तर भरपूर लोकांच्या ज्या नगरपालिकेमध्ये तक्रारी येतात त्या सॉल्व छत्तीस तासात झाल्या पाहिजे. म्हणजे तक्रारी निवारणच होत नाही, नुसत्या तक्रारी म्हणून लिहायला आता त्यांनी चालू केलेलं आहे, ते पण आम्हाला कानावर आलेलं आहे. आणि आम्ही त्यामध्ये एक मोबाईल ॲपमध्ये ॲप काढलेले आहे, त्यामध्ये आम्ही तक्रार दाखल केलेली आहे. आता बघू किती तासात ते तक्रार निवारण केलं जाते. त्यात आणि दुसरी गोष्ट, पंढरपुरातले जे सुशिक्षित बेकार आहेत त्या बेकारांनी पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी ते जाऊन तिथं जाऊन सेटल व्हायला लागले, परंतु पंढरपूरसारख्या ठिकाणी त्यांना व्यवसाय करण्यासाठी सुवर्णसंधी नाही आहे. मग त्यासाठी आमची मागणी आहे की बाबा सहा हजार गाळे बांधावे. सहा हजार गाळे बांधल्यानंतर त्यांचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न पण वाढणार आहे आणि टॅक्स माफी पण पन्नास टक्के ते करू शकणार आहे. तर या या जे आम्ही सात मागण्या केलेल्या आहेत, सात मागण्या संपूर्ण आता सा सांगायची काय गरज नाही, ते निवेदन दिलेलं आहे आम्ही, तर ते निवेदन आमचं पूर्ण करावं असं आमचं म्हणणं आहे. आणि त्यातल्या त्यात दुसरं एक म्हणणं आहे की जे स्मशानभूमिका आहे त्यामध्ये गाढवं, कुत्री त्या यांचा जवळजवळ इतका फैलाव आहे ते बोलायचं काम नाही. आणि तिथे लोकांना बसल्यानंतर बाबा पा पाणी पाणी पिण्याची सोयसुद्धा नाही, पाणी पिण्याची सोयसुद्धा झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.